नमस्कार, मी कविता, Silai Secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज पुन्हा एकदा मी शिवलेले, तयार केलेले एकाच कस्टमरचे 9 ब्लाऊज मी शिवलेले आहेत, तर ते तुमच्याशी शेअर करावे म्हणून मी तुम्हाला ते एक एक करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. आणि ब्लाऊजचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. ब्लाऊज 14 इंच उंची आहे ब्लाऊजची आणि 38 इंच अप्पर चेस्ट आहे आणि फुल बस्ट 42 इंचाचं आहे. तर अप्पर चेस्ट आणि फुल चेस्टमध्ये 4 इंचाचा फरक होता. किती? 4 इंचाचा. तर ते ब्लाऊज मी तयार केलेलं आहे. आणि हे कस्टमर माझं नवीन आहे, रेग्युलरचं नाही, नवीन कस्टमर आहे. त्या कस्टमरचं मी एक ब्लाऊज शिवून दिलेलं त्यांना, पहिलं घालून पाहायला किंवा असं रेडी करून त्यांना दिलेलं मी. त्यांना खूप छान बसलं ते, एकदम व्यवस्थित. आणि मी ज्याप्रमाणे नेहमीप्रमाणे कटिंग करते त्याचप्रमाणे मी कटोरीचं कटिंग केलं होतं आणि 2 पीस कटोरीचा ब्लाऊज आहे तो. आणि तर त्यांना ते एकदम परफेक्ट छान बसलं. तर त्यांनी मला त्याच्यानंतर एकदम 8 ब्लाऊज आणून दिले आणि ते मी ते तयार केलेले आहेत एकदम छान पद्धतीने. आणि ते कसे तयार केलेत मी तुम्हाला दाखवणार आहे एक एक करून. चला तर मग पहा कसे शिवलेत ते. ओके, हे पहा, हा एक, हा एक, 2, 3, हा एक, 4, 5, 6, 7 आणि 8. हा पहिला मी माझ्या कस्टमरला, नवीन कस्टमर आहे माझे, हा पहिला मी त्यांना वेअर करायला दिलेला होता. हे पहा, हा पहिल्यांदा शिवला मी त्यांचा. हा पण सुळसुळीत साडीचा आहे पहा, तुम्ही पाहू शकता. बहुतेक सगळेच ब्लाऊज असे सुळसुळीत साडीचे आहेत. हे पहा, हा पहिला त्यांना मी तयार करून दिलेला होता. हे झाले 8 आणि हे 9, असे 9 ब्लाऊज आहेत त्या कस्टमरचे. आता तुम्हाला एक एक करून मी त्याचं गळे वेगवेगळे, म्हणजे बरेचसे गोलच गळे शिवलेले आहेत आणि सिंपल आहेत सगळे. हे पहा, ह्याचासुद्धा असा गोल गळा आहे, साधा आणि सिंपल गोल गळा. हे सुद्धा असा सुळसुळीत साडीचंच आहे. हे पहा, आणि पुढच्या बाजूने सुद्धा गोलच गळा आहे. हे पहा, आणि कटोरी पहा, 2 पीस कटोरीचं ब्लाऊज आहे. हो, हे पहा, आणि पुढचा गळा सुद्धा एकदम असा गोल राऊंड आलाय पहा.
आणि स्लीव्ज त्याचे असे छोटे आहेत बघा, शॉर्ट. त्याच्या स्लीव्जला मी हात शिलाईची पट्टी लावली बघा, पाहू शकता. हात शिलाईची पट्टी लावल्याने खूप छान असं फिनिशिंग दिसतं. हात म्हणजे घातल्यानंतर ब्लाऊज खूप छान असं दंडावर आपल्या एकदम छान फिनिशिंग असं दिसतं आणि फिटिंगला एकदम छान दिसतो ब्लाऊज असा. हे पहा, ही आहे योगपट्टी. हे पहा, ते योगपट्टीसुद्धा मी कशी लावली पहा, एकदम फिनिशिंग सहित. हे पहा, ही आहे आतली बाजू. हे पहा, कुठेसुद्धा तुम्हाला धागे दिसणार नाहीत. आणि ब्लाऊजला बटन आहेत, हे आहेत काच आणि हे आहेत बटन या ब्लाऊजला. ओके, आता हे पहा, या योगपट्टीला मी योगपट्टीच्या खालच्या बाजूला सुद्धा मी कमरपट्टी अशी लावून घेतलेली आहे, कारण ब्लाऊजचं कापड एकदम सुळसुळीत आणि पातळ होतं, त्यामुळे मजबूतीसाठी आणि फिनिशिंग छान दिसावं त्यासाठी मी इथे अशी कमरपट्टी लावून घेतली. पहा, दिसते का तुम्हाला? आणि त्याच्यावर मी शिलाईच टाकली पहा, मशीनची शिलाई टाकून घेतली. हे पहा इथे. ओके, हे पहा कटोरीचा पफ पहा किती छान असा सुंदर आला. 42 छातीचा ब्लाऊज आहे, 2 पीस कटोरी. ओके, याचप्रमाणे मी सर्व ब्लाऊजांचं फिनिशिंग याचप्रमाणे केलेलं आहे. आता याचे तुम्हाला मुंड्यातले जॉईंट दाखवते पहा. हे पहा, फिटिंगची रेषासुद्धा एकदम सरळ अशी आलेली आहे. हे पहा, बघितलं? तर हा झाला, हा एक झाला, बरोबर. आता हा पहिला शिवलेला हा पण तसाच आहे. हे पहा, बटन आणि या बाजूला काच. हे पहा, ओके, ह्याला सुद्धा मी अशी योगपट्टीला खालच्या बाजूला कमरपट्टी जोडून घेतलेली आहे आणि पाठीवर सुद्धा हे पहा याप्रमाणे कमरपट्टी मी लावून घेतलेली आहे. हा सुद्धा असा सुळसुळीत, म्हणजे बरेचसे सगळेच ब्लाऊज त्यांचे असे सुळसुळीत कापडातले होते. आणि ह्याचा सुद्धा असा गोल गळा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता गोल गळा. ओके, हा फक्त थोडासा वेगळ्या कापडमध्ये होता, थोडंसं असं जाड कापड. हे पहा, 2 पीस कटोरी.
ह्या ब्लाऊजच्या योगपट्टीला मी कमरपट्टी अशी खालच्या बाजूने जोडून घेतलेली नाही, कारण याचं कापड थोडंसं रफ होतं म्हणून ते एकदम छान असं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतं. तर त्याला मी कमरपट्टीसारखी पट्टी आतल्या बाजूने इथून नाही लावलेली. हे पहा, कमरपट्टी लावलेली नाही, पण असं छान असं जेवढं शिलाईमध्ये घेतलेलं आहे तिथंसुद्धा मी वरच्या बाजूने सुद्धा एक शिलाई टाकून घेतली. पहा, ह्याचीसुद्धा योगपट्टी त्याचप्रमाणे जोडलेली आहे. कुठेही तुम्हाला अशी म्हणजे धागे वगैरे दिसणार नाही. पहा, ओव्हरलॉक वगैरे मी त्याला एकदम छान असं फिनिशिंगसहित तयार केलेला आहे. ह्याचासुद्धा पुढचा गळा गोल आहे आणि पुढचा गळा छोटा आहे 5.5 इंचाचा. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, 2 पीस कटोरी. हे पहा, ओके, ते छान आणि सुंदर दिसतोय पहा, गोलाकार कटोरीचा राऊंड आणि हात छोटेच असे. हे पहा, हाताला असं याप्रमाणे स्टोनचं वर्क होतं. पहा, याचा सुद्धा पाठीमागचा गळा गोलच आहे. हे पहा, दिसला. आणि मुंडा राऊंड याचा मुंडा घेर हवाला इथपर्यंत 16.5 इंचाचा. पण ब्लाऊज अगदी एकदम परफेक्ट फिटिंगला बसला आहे आणि फिनिशिंग सहित मी ते तयार केले ते एकदम छान असे. हे पहा, पाठीवरती कमरपट्टी, इथे हात शिलाई करून घेतलेली आहे. हे पहा, आणि ह्याला पायपिंग केली आहे. दिसते का पायपिंग तुम्हाला? हे पहा, एकदम छान अशी पायपिंग केलेलं आहे. आता हा वाला ह्याचा मी चौकोनी गळा शिवलेला आहे स्क्वेअरमध्ये. हा आहे आपला चौकोनी गळा आणि ह्याला मी हातशिलाईची पट्टी लावली पहा, आणि त्याला अशी शिलाईच टाकली आहे मशीनची वरून, मी हातशिलाई केलेली नाही, फक्त पुढच्या गळ्याला मी हातशिलाई केलेली आहे. हे पहा,
उद्या तेच घालणार आहे मी.
हे पहा, पुढच्या गळ्याला मी हातशिलाई केलेली आहे. हे पहा, आणि पाठीमागच्या गळ्याला हे पहा मशीनची शिलाईची शिलाई टाकून घेतली शिलाई मशीनवरची. ह्यालासुद्धा हे पहा पाठीवर कमरपट्टी, ह्याचंसुद्धा कापड थोडंसं रफ होतं म्हणून ह्याला पुढच्या बाजूने मी इथे पट्टी लावलेली नाही पहा, कमरपट्टी योगपट्टीच्या खाली इकडे खालच्या बाजूला कमरपट्टी लावलेली नाही. हे पहा याप्रमाणे अशी शिलाई टाकून घेतली. याचीसुद्धा योगपट्टी मी अंडरग्राऊंड म्हणजे इथे कुठेही तुम्हाला धागे दोरे दिसणार नाहीत पहा. ओके, ह्याचेसुद्धा तुम्हाला मुंड्याचे जॉईंट तुम्हाला दाखवते पहा, एकदम एकसारखे आलेले आहेत, कुठेही खालीवर झालेले नाही आणि फिटिंगची रेषासुद्धा एकदम सरळ आलेली आहे पहा. ओके, याचे सुद्धा हात छोटे होते, याला सुद्धा असे छोटे छोटे स्टोन होते पहा हाताच्या, हे पहा याप्रमाणे. ओके, तर हे पहा आता हा एक आहे, याचा गोल गळा, पाठीमागचा गळा गोल. हे पहा ह्याच्यावर मी लेस लावले पहा, मॅचिंग लेस लावून घेतले. आणि पुढच्या गळासुद्धा गोल, ह्या गळ्यावर पुढच्या मी मशीनची शिलाई टाकून घेतलेली आहे. हे पहा इथे तुम्ही गळा पाहू शकता, पुढचा गळा कसा राऊंडमध्ये एकदम छान असा राऊंड आलेला आहे. ओके, त्याचं सुद्धा कापड सुळसुळीत आणि एकदम पातळ होतं पहा, म्हणून याला योगपट्टीच्या खाली इथे सुद्धा मी कमरपट्टी जोडून घेतलेली आहे. आणि ह्याला पाठीवर सुद्धा हे पहा, ही आहे पाठची बाजू, पहा किती छान अशी सुंदर हात शिलाई केलेली आहे मी. ओके, आणि ही कमरपट्टी हे पहा योगपट्टीच्या बाजूला सुद्धा, आणि ही आतली बाजू. ह्याचे सुद्धा मुंड्याचे राऊंड पहा, मुंड्याचे शिलाई हे पहा कुठे सुद्धा वर खाली झालेले नाहीत. आणि याचं बाहीला कापड मला थोडं कमी पडलं तर इथे मी जॉईंट देऊ घेतलेले आहे बा, हे पहा या बाजूने सुद्धा दोन्ही हातांना. ओके,
काय ना काय.
असे बटन लावलेले आहेत. आणि ही टू पीस कटोरी, सगळे ब्लाऊज टू पीस कटोरीचेच आहेत. आणि तुम्हाला पफ पाहू शकता, पातळ सुळसुळीत कापड आहे तरीसुद्धा किती छान असा पफ आलेला आहे. आता हा ब्लॅक कलरचा आहे, त्याला मी लेस लावलेली आहे हाताला, मॅचिंग अशी दोन्ही हातांना, गळ्यावरती छान अशी राऊंडमध्ये लेस लावलेली आहे पहा. आणि कमरेला सुद्धा लावलेली आहे पहा. ओके, याला सुद्धा कमरपट्टी हे पहा, आणि योगपट्टीच्या खाली सुद्धा मी कमरपट्टी लावली. याचं सुद्धा कापड खूप पातळ असं आणि सुळसुळीत होता. हे पहा, ही कमरपट्टी योगपट्टीच्या खाली. ओके, हे पहा, पुढच्या गळ्याला ह्याला सुद्धा मी हात शिलाईच केलेली आहे. हे पहा, किती छान असा राऊंड आलाय पहा गोल गळ्याचा, पुढचा गळ्याचा. हे पहा, ओके, तर हा सुद्धा हे पहा, किती छान असा पफ, योगपट्टीला खाली कमरपट्टी. हे पहा, योगपट्टी अगदी सर्व ब्लाऊजांना मी फिनिशिंग सहित किती छान कवर करून घेतलेली आहे पहा. ह्याला सुद्धा पुढच्या गळ्याला मी पुढचा गळा, पाठीमागचा गळा अशी हातशिलाई पट्टीच लावलेली आहे, कारण हे ब्लाऊज पीस हा छोटा होता त्याच्यामुळे मला अशी अस्तरची गळापट्टी लावून हातशिलाईची पट्टी लावावी लागली, कारण याला पायपिंगसाठी कापडच उरलेलं नव्हतं ह्या ब्लाऊजचं, कारण ब्लाऊज 42 छातीचं होतं आणि कापड खूप कमी होतं ह्या ब्लाऊजचं. हे पहा, हा आहे पाठीमागचा गळा. ओके, पहा कसा छान असा राऊंड आलेला आहे. ओके, ह्याला सुद्धा हाताला हात शिलाईची पट्टी लावलेली आहे. म्हणजे सगळ्याच छोट्या हातांना मी हात शिलाईची पट्टी अशी याप्रमाणे लावून घेतलेली आहे. आणि पाठीवर सुद्धा. हे पहा. ओके, खूप छान ब्लाऊज आहे, मला खूप आवडलं हे ब्लाऊज. कलरसुद्धा खूप सुंदर आहे आणि घातल्यावर खूप छान दिसेल असं, कुठल्याही साडीवर मॅचिंग होईल असं ब्लाऊज आहे. ओके, आता हे सुद्धा गोल गळा आणि ह्याला मी पायपिंग केलेली आहे गोल गळ्याच्या ब्लाऊजला. कमरेला कमरपट्टी, ह्याला सुद्धा पुढच्या बाजूला योगपट्टीच्या खाली कमरपट्टी जोडून घेतलेली आहे. ओके, आणि ह्या ब्लाऊजला ब्लाऊज पीसलाच अशी या प्रकारची लेस होती, म्हणून याला हात शिलाईची पट्टी मी लावलेली नाही या ब्लाऊजला. छान. आणि हा सुद्धा, ह्याचा सुद्धा गोल गळा, गोल गळा पुढचा आणि पाठीमागचा, ह्याचा सुद्धा पफ तुम्ही पाहू शकता कटोरीचा. हे सुद्धा खूप सुळसुळीत असं ब्लाऊज होतं. हे पहा, सॅटन पट्टा आहे त्याच्यामध्ये, साडीमध्ये ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा. हे पहा, पप्पा किती छान आणि सुंदर दिसते पहा टू पीस कटोरी. ह्याला सुद्धा मी हाताला हात शिलाईची पट्टी जोडून घेतलेली आहे. किती छान असं फिनिशिंग सहित हात पहा किती छान दिसते बाई. हात शिलाईची पट्टी लावल्यामुळे खूप छान असं लुक येतं ब्लाऊजला आणि मजबूती पण येते आणि छान दिसतं घातल्यावरती, खूप छान दिसतं असं पहा हात शिलाईची पट्टी लावल्यामुळे. आणि कमरेला सुद्धा कमरपट्टी, नेहमी कमरेला कमरपट्टी ही लावूनच घ्यायची आहे, या पलटी वगैरे करायची नाही. कमरपट्टी लावली तर खूप छान दिसतो ब्लाऊज, असा फिटिंगला फिनिशिंगला घातल्यानंतर खूप छान आणि सुंदर असं लुक येतं. हे पहा, तर हे झाले आपले एकाच कस्टमरचे 9 ब्लाऊज. ओके, तर मी हे 4 दिवसामध्ये तयार केलेले आहेत. आता त्याचप्रमाणे अजून भरपूर सारे असे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत, तर ते तुम्हाला मी एक एक करून दाखवते. एकाच कस्टमरचे भरपूर असे ब्लाऊज असतात. हे पहा, हे 3 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. आणि ह्याच्यातसुद्धा हे पहा, हे पहा, हे 3 एका कस्टमरचे आहेत, हे एका कस्टमरचं आहे आणि हे हां सॉरी हे 4 एका कस्टमरचे आहेत. हे पहा, 3 आणि 4 हे एकाच कस्टमरचे आहेत आणि हे एकाचे आहेत, एका कस्टमरचे. ओके, आणि हा एका कस्टमरचा आहे, हा एकच सिंगल आहे. हे पण नवीन कस्टमर आहे माझं. हे पहा, हे एका कस्टमरचं आहे. हे नेटचं ब्लाऊज आहे पहा, नेटचं. हा काठपदर साडीचा आहे हे पहा, आणि हा नेटच्या साडीचा आहे. तर ह्याच्यासाठी मी सॅटिनचा अस्तर घेऊन आले पहा. याला मी 2 अस्तर लावणार आहेत, एक सॅटिनचं लावणार आहे आणि एक आपलं रेग्युलर जे वापरतो ते. आणि त्याच्यासाठी मी मॅचिंग अशी लेस घेऊन आलेली आहे पहा या ब्लाऊजला, म्हणजे अशी या फुलांवरती मॅचिंग अशी लेस घेऊन आलेली आहे. ओके, तर हे ब्लाऊज मला प्रिन्सेस नाही टू पीस कटोरीच शिवायचं आहे. हे एका कस्टमरचे आहेत 2. हे माझं रेग्युलरचं कस्टमर आहे. हे पहा, 1 2 3, हे 3 एका कस्टमरचे आहेत. हे पहा, हे पहा, 1 2 3, हे 3 सुद्धा एकाच कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत हे सुद्धा. आणि हे सिंगल आहे एका कस्टमरचं. आणि हे पहा, हे 2 एकाच कस्टमरचे आहेत, 1 आणि 2.
आणि अजून हे पहा, हे सुद्धा एकाच कस्टमरचे 5 ब्लाऊज आहेत. हे पहा, 1 2 3 4 आणि 5, हे एकाच कस्टमरचे 5 ब्लाऊज आहेत. असे खूप सारे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. ह्या 2 दिवसामध्ये हे सगळे ब्लाऊज शिवण्यासाठी माझ्याकडे आलेले आहेत. तर ते ब्लाऊज मला सगळे 10 तारखेपर्यंत, सगळ्यांना 10 तारखेपर्यंत पूर्ण करून द्यायचे आहेत. तर हे सगळे असे एवढे एकंदरीत ब्लाऊज 10 तारखेपर्यंत मला पूर्ण करून द्यायचे आहेत. तर तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज कसे वाटले हे कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कमेंट जरूर करा, कारण तुम्ही कमेंट केला तर मला पुढचा व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. ओके, चला तर मग धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.